BARSHI hotel असोसिएशनच्या मागणीनुसार बार्शी पोलिसांनी आरोपींची धिंड काढल्याने उलटसुलट चर्चा सुरू असून यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
BARSHI हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष इम्तियाज तांबोळी यांनी बार्शी पोलिसांना आरोपींची धिंड काढण्याची विनंती केली होती.
आम्ही पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की अशा गुंडींचा जरा वेगळ्या पद्धतीनं जरा त्यांची वरात काढावं, म्हणजे पद्धतीनं जरा त्यांची वरात काढावं, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये ही दहशत निर्माण करणारे जे आहेत काही त्यांना चाप बसेल.
त्यांच्या मागणीनुसार बार्शी पोलिसांनी आरोपींना दोरखंडानं बांधून बार्शी शहरातून धिंड काढत न्यायालयात हजर केलं. यामुळं अनेक प्रश्न उपस्थित झाले असून आरोपींच्या कुटुंबियावर तसंच समाजावर याचे गंभीर परिणाम होऊ शकतात अशी चर्चा आता बार्शीत सुरू झाली आहे. जेव्हा आरोपींना न्यायालयात हजर केलं गेलं तेव्हा त्यांच्या नातेवाईकांची प्रतिक्रिया ही अत्यंत तीव्र होती. नातेवाईकांनी पोलिसांना विचारले की तुम्ही आमच्या मुलांची धिंड का काढली? पोलिसांनी उत्तर दिलं की आमची गाडी बंद पडली होती, त्यामुळं आम्ही त्यांना चालत आणलं. या उत्तरानं नातेवाईक संतप्त झाले आणि त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला. दरम्यान आरोपीच्या वकिलांनी देखील या घटनेची सखोल चौकशी करून दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान वकिलांच्या मते आरोपींना कायद्याच्या विरुद्ध वागणूक देण्यात आली असून हे चुकीचं असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान आरोपींनी पहिल्यांदाच गुन्हा केला असल्याचं त्यांच्या घरच्यांनी सांगितलं आहे. ते अट्टल गुन्हेगार नाहीत. गुन्हा घडल्यानंतर ते स्वतःहून पोलिसांसमोर हजर होते, तरीही त्यांना गुन्हेगाराप्रमाणे वागणूक दिली गेली. त्यामुळं कुटुंबियांना समाजात योग्य वागणूक मिळेल का असा प्रश्न यानिमित्त उपस्थित होत आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई होणं अपेक्षित असल्याची चर्चा देखील सुरू आहे. या घटनेनं आरोपींच्या कुटुंबियांना मानसिक, सामाजिक आणि आर्थिक ताण सहन करावा लागेल असं देखील सांगण्यात येत आहे.
आरोपीला मेहरबान न्यायालयामध्ये हजर करण्याबाबत डायरेक्शन्स आहेत. आरोपींचे सुद्धा काही हक्क अधिकार संविधानाने दिलेला आहे. तिची पायमल्ली आज या ठिकाणी झालेली दिसून येत आहे. यातील आरोपींना गाडीतून खाली उतरून भर चौकातून आज बार्शीच्या बाजारपेठेतून कोर्टात न्यायालयात हजर केलेला आहे. त्यामध्ये आरोपींना रस्सीने बांधून हातामध्ये बेड्या टाकून बाजारातून न्यायालयात आणलेलं आहे. अशी प्रोसिजर कुठल्याही कायद्यामध्ये या सध्याच्या नवीन भारतीय न्याय सुरक्षा कायद्यामध्ये सुद्धा तशी तरतूद दिलेली नसताना देखील पोलिसांनी हा प्रकार केल्याचं दिसून येत आहे. या प्रकाराचं आम्ही मेहरबान न्यायालयास निदर्शन आणून दिलेलं आहे. तसंच याबाबत आम्ही योग्य ती कारवाई सुद्धा करणार आहोत.